इंदापूर न्यायालय परिसरात बेशिस्तपणे पार्किंग केलेल्या दुचाकी व चारचाकी वाहनांवर वाहतूक पोलिसांची दंडात्मक कारवाई. इंदापूर शहरात गजबजलेल्या वर्दळीच्या ठिकाणी बेशिस्तपणे पार्किंग केलेल्या दुचाकी व चारचाकी वाहनांवर पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहनधारकांना शिस्त लागावी व अपघात होणार नाहीत यासाठी नेहमीच वाहतूक पोलिसांची करडी नजर असते. यामध्ये पहिला police Naik Vandana Bhong, police constable Suhas Arne, police constable Padmasingh Shinde, police constable Amol Khade इत्यादींनी धडक मोहीम राबवून दंडात्मक कारवाईचा बडगा उगारल्याने वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली. शनिवार दिनांक वीस जुलै रोजी इंदापूर न्यायालयाच्या गेट शेजारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासमोर बेशिस्तपणे चारचाकी वाहने लावून रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कोंडी केल्याने वाहतूक पोलिसांनी या बेशिस्तपणे पार्किंग केलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई केल्याने वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली. इंदापूर न्यायालयाच्या गेट शेजारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा आहे व नेहमीच या पुतळ्यासमोर चारचाकी वाहनांचे पार्किंग केल्याने नेहमीच या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असल्याने यावर कायमस्वरूपी तोडगा निघावा अशी नागरिकांमधून अपेक्षा व्यक्त होत आहे. स्वराज्य न्यूजसाठी इंदापूरवरून आपले प्रतिनिधी प्रकाश आरडे. अशाच.